मीच सांगितलं माझे फोटो लावू नका असं म्हणत देखाव्यातून गायब झालेल्या अजित पवारांनी मिश्कल टिप्पणी केलेली आहे. खरं तर वर्षा निवासस्थानी महायुतीच्या योजनांचा देखावा सादर करण्यात आला होता, साकारण्यात आला होता आणि यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाच फोटो झळकला होता. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटोज गायब करण्यात आला होता. यावर जर अजित पवारांना प्रश्न विचारला असता त्यांनी मिश्किल टिप्पणी केली आहे.
भाजपने फोटो बॅनर लावले, फोटो गायब आहे. सीएम शिंदे त्यांच्याकडून फोटो गायब आहे.
लाडकी बहीण विनाकारण
नेमकं काय?
मीच त्यांना सांगितलं की माझा फोटो तिथं लावू नका.
श्रेयबाजी सुरू आहे. आता
माझे फारच फोटो सगळीकडे सुरू झाले, म्हणले जरा कमी करा.
सीएम कोणाचा डोर टू डोर आणणार लाडकी बहीण, लाडकी बहीण नेमकी कोणाची?
अरे होऊ दे ना बाबा, ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली योजना आहे. त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना म्हणल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्या परीनं पण मांडण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्याचा प्रयत्न.